मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सतरा तारखेच्या भागामध्ये नेहमीपेक्षा आज वेगळीच धमाल आहे. चक्क युग आणि जीवाचं भांडण झालं, ते पण नंदिनीसाठी. आणि रम्याने हे बघितलंय. आता रम्या त्याचा फायदा घेणार की नाही हे बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आजचा भाग सुरू करूया. मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते पार्थ आणि काव्यापासून, जिथे काव्याचा हात दुखत असतो तर कारण पण खूप विचित्र असतं. झालं काय असतं, रात्री पार्थने ए सी थंड केला असतो. मग रूम थंड झाल्यामुळे तो बिचारा कुडकुडत असतो, ज्या अंगावर पांघरुणी नसतं. मग ते ए सीचा रिमोट शोधण्यासाठी काव्या इकडे तिकडे जाते. तिला कळतं की रिमोट तर पार्थच्या उशाखाली आहे. मग ती हात घालते, तेवढ्यात पार्थ त्याची कुशी बदलतो आणि तिचा हात बिचारीचा त्याच्या डोक्याखाली अडकून बसतो. रात्रभर ती बिचारी तशीच झोपून जाते. सकाळी जेव्हा पार्थला कळतं की आपल्यामुळे तिचा हात दुखवला आहे, मग तो तिचा हात मालिश करायचा प्रयत्न करतो. मात्र काव्या त्याला बरंच बोलते, तरीसुद्धा पार्थ काय पिछेहाट करत नाही. तो तिलाच शांतपणे बसवत तिचा हात हातात घेतो आणि हात हळूहळू मसाज करायला लागतो. त्यावेळी मात्र काव्या त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत शांतपणे झोपी जाते आणि पार्थला खूप आवडत आहे. दुसरीकडे त्या रूममध्ये युग हा त्याच्या मित्राला कुठल्या तरी मुलीबद्दल कुठल्या तरी लेटरविषयी बोलत असतो की ते लेटर घरी आलंय आणि सध्या तरी माझ्या घरच्यांना काहीही सांगणार नाही असं म्हणून तो भरपूर टेन्शनमध्ये आपल्याला दिसतो. आणि हे त्याचं बोलणं ऐकते नंदिनी. नंदिनी पाहिल्यानंतर युग प्रथम घाबरतो. नंदिनी मात्र बिचारी त्याला सहारा देत म्हणते की मी माझ्या आनंदनिवासमध्ये प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, जे न बरोबर होते त्यांचे सुद्धा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केले. तू पण मला वहिनी समजून नाही तर मैत्रीण समजून तुझे जे काय प्रॉब्लेम आहे ते सांग, मी नक्कीच सॉल्व्ह करेल. मात्र हे ऐकल्यानंतर तो इतका चिडतो युग आणि तिलाच काहीही बोलायला लागतो की तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करू नको, तुला कोणी परवानगी दिली ते करण्याची, असं म्हणत तिचा तो अपमान करत असतो. आणि त्यावेळेस रम्या लांबणं ऐकत असते. तेवढा तिथे येतो जीवा. जीवा हे बघतो की युग नंदिनी चिडतोय. तो मात्र तिच्याकडे त्याच्याकडे जात त्यालाच भलंभलं सुनावतो. तो तुला तुला कळत नाही का वहिनीशी कसं बोलायचं ते, आणि नंदिनी आहे ती नंदिनीची नेहमी नीट बोलायचं, चल सॉरी म्हण. मात्र नंदिनी म्हणते जाऊ द्या, काय नाही, हे मुलं आजकालची अशी असतात, हे यो त्यांचं वय तसं असतं, काय माझे काही हरकत नाही. आणि तो असं काही बोलला पण नाही. मात्र जीवा काहीही ऐकत नाही. युग म्हणतो वा रे वा दादा, बायकोनंतर बदललास तू. मात्र जीवा त्याचं काही ऐकत नाही. त्याला सॉरी म्हणायला लावतोस आणि मग युग सॉरी म्हणतो. मात्र जीवाला मात्र तो टशन देऊन तिथून निघून जातो. मग मात्र नंदिनी हसायला लागतंय. ती म्हणते कालपर्यंत तुम्ही माझ्याशी भांडत होता आणि आज माझी साईड घेऊन तुम्ही बोलला त्याशी. मात्र जीवा म्हणतो हे मला तू आवडलं नाही की कोणी तुझा अपमान करायला पाहिजे, असं म्हणत तो तिथून निघून जातो.
मग मगाशी म्हटल्याप्रमाणे रम्या येते युगच्या रूममध्ये आणि युग तिला पाहून पुन्हा चिडचिड करायला लागतो. रम्या तुझं काम कर, इथून निघून जा. मात्र ती म्हणते अरे मला लादी पुसायची, हे मी दोन मिनिटात लादी पुसते आणि निघून जाते, नाही तर ही रूम नाही पुसली तर मामी मला आणखी चार पाच कामं लावेल. मग ठीक आहे ठीक आहे म्हणत युग तिला परवानगी देतो. मग रम्या लगेच हळूहळू बोलायला सुरुवात करतोय की कसे रे ही जीवा नंदिनी, इतक्या दिवसानंतर तू हॉटेलवरून घरी आलायस, तुला प्रेम करायला सोडून तुझ्याशी भांडतायत, आणि ह्या जीवा बघ ना, लहानपणापासून तुम्हाला दोघांना बघते मी, जीवा तुझ्यासाठी मामाशी भांडायचा आणि आज बायकोसाठी तो तुझ्याशी भांडला, असं म्हणत त्याची ती काहीतरी डोक्यामध्ये घालायचा प्रयत्न करते.
दुसरीकडे मात्र डायनिंग टेबलवर.
माने काकू आणि पार्थ, पार्थ हा नाश्ता करत असतो आणि माने काकू नेहमीप्रमाणे विचार करत असते, ती म्हणजे काव्याचा. काव्या तिला पार्थ बोललं तिला आठवत असतं आणि शिवाय तिच्याकडनं पार्थचं घड्याळ पण तुटलं हे तिला आठवत असतं. तिला कळत नसतं की ह्या दोघांचं नातं आहे तरी कसं, म्हणून ती डायरेक्ट पार्थला विचारते की तुमचं नातं आमच्यासमोर तर खूप चांगलं आहे, पण मला वाटतं बेडरूममध्ये तुला नक्कीच काव्या भांडत असेल. तो म्हणतो वा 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 आई, तुला सासू मोडमध्ये आलेलं दिसतंय. अगं आजी नेहमी म्हणायचीस ना की जिथे नवरा बायकोची भांडणं होत नाही ते नातं कसलं. आणि तेवढ्याच मागून ना काव्या पळत पळत कुठेतरी चालले असते. अर्थात तिला ते पार्थचं घड्याळ तुटलेलं घड्याळ दुरुस्त करायचं असतं आणि ते दुरुस्त करून तिला पार्थला सरप्राईज द्यायचं असतं, म्हणून ती कोणाला न सांगता तिथून चालली असते. मात्र पार्थ तिच्या मागे हट्टच करत असतो की मी तुझ्यासोबत येतो आणि गाडी तुला फिरवतो, तू कुठेही म्हणशील तिथे फिरवतो. मात्र काव्या तिथं त्याचं काही ऐकत नाही आणि तिथून निघून जाते. आणि मित्र माने पुन्हा विचारायला लागतंय. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. पुढच्या भागामध्ये नक्कीच काहीतरी धमाल होणार आहे, पण काय धमाल होणार त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात.